हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. हे रवा केक आहे, एकदम मस्त झालेला आहे, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे आणि खायला पण खूप मस्त झालेला आहे. ओव्हनमध्ये ओव्हनमध्ये वगैरे नाही केलेला, बिना ओव्हनचाच केलेला आहे. चला रेसिपी बघूया. इथे बघा, मी इथं एक कप रवा घेतला आहे. रवा छान आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे, रवा तसा नका वापरू. आता हे मिक्सरच्या भांड छोटं मिक्सरचं भांड घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक कप रवा आपल्याला टाकायचा आहे आणि एक विलायची टाकायची आहे. विलायची जर नसेल, तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण मला विलायची फ्लेवर खूप आवडते म्हणून इथे एक विलायची टाकली आहे. आता याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप साखर पण टाकायची आहे. तुम्ही हे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता हे छान आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. इतकं म्हणजे खूप बारीक करायचं आहे, जी पावडर एकदम हाताला लागली पाहिजे अशी अशा आपल्याला बनवायचं आहे. आता वन फोर्थ कप तेल घेतलं आहे. हे तेल आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि वन बाय थ्री कप दही टाकायचं आहे याच्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यात केलं तर पटकन होते आणि छान टेस्ट पण छान येते आणि एकदम एकजीव होतं सगळं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यातच करा. आता हे आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता फिरून झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक cup sorry one by two cup दूध टाकायचं आहे. खरंच तुम्ही नक्की करून बघा, रेसिपी खूप सोपी आहे. आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून मिल्क पावडर सुद्धा टाकायचा आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे कलर पण छान येते आणि खव्यासारखी टेस्ट येते. आता इथं बघा, मी ते रवा आणि साखर आपण जे मिक्सरमधून काढला होता ना, ते पण या बॅटरमध्ये आपल्याला ते दूध, दही, तेल वगैरे घेतलं ना त्याच्यामध्येच टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून बेकिंग पावडर सुद्धा टाकायचा आहे. बेकिंग सोडा मी इथे वापरत नाहीये, नाहीये माझ्याकडे नाही सुद्धा, तर नसेल तरी चालेल, पण बेकिंग पावडर नक्की टाका. आता इथं बघा एक ते तर हे बघा, तर इथं मी दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे चमचा थोडासा मोठा असल्यामुळं ह्या चमच्याने हे एकच चमचा घेतला आहे, पण दुसरे छोटे चमच दोन चमचे मी पीठ घेतलं आहे गव्हाचं. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे छान असं बॅटर छान होतं आणि केक आपला एकदम मस्त होत, असा मोकळा मोकळा नाही होत. तर इथं बघा, आपल्याला असं बॅटर पाहिजे आहे, तुम्ही बघू शकता. आणि बॅटर खूप मस्त झालेलं आहे, पण हे बॅटर आपल्याला एक तासासाठी असंच ठेवायचं आहे. इथं बघा, हे माझ्याकडे आता केकचं केक बनवायचं ते हे डब्बा नव्हता माझ्याकडे, तर मी पातेल्यामध्येच बनवत आहे. त्याला मस्त तेल लावून घेतलं आहे सगळीकडून आणि बटर पेपर टाकला आहे त्याच्यामध्ये आणि बटर पेपरला सुद्धा तेल लावून घेतलं आहे. तर आता हे एक तास झालेला आहे. आता हे बॅटर आपण या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. हे सगळं बॅटर आपल्याला टाकायचं आहे.
हे बघा, बॅटर टाकून झालेलं आहे. आता हे मी थोडेसे बदाम घेतले आहेत, हे मिक्सरमधून बारीक करून घेतले आहेत. याच्यावर बदाम सुद्धा आपण टाकूया, म्हणजे छान दिसतो केक पण आपला. आता हे कुकर मी एक दहा मिनिटासाठी गरम करून घेतला आहे. हे कुकर आपलं दहा मिनिटं फुल गॅसवर गरम करायचं आहे. गरम झालेलं आहे कुकर. आता हे पातेलं आपण पंचेचाळीस मिनिटासाठी मस्त केक आपला बेक होऊ द्यायचा आहे. याच्यावर एक प्लेट झाकण झाकून ठेवायची आहे. कुकरचं ढक्कन लावत नाहीये, फक्त साधी आपली नॉर्मल प्लेट ठेवत आहे. कधी कधी टायमिंग कमी जास्त होऊ शकतो. तीस मिनिटं झाले की चेक करायचा. आता इथे बघा, आपला केक मस्त आतून पण छान शिजलेला आहे, बेक झालेला आहे. तर चाकूला थोडा पण लागत नाही, बघू शकता. जर कच्चा असेल तर चाकूला लागतो आणि जर कच्चा नसेल ना तर चाकूला नाही लागत. मस्त बेक झालेला आहे. आता आपण या केकला थोडंसं लूज करून घेऊया चाकूच्या मदतीनं. आणि खरंच खूप मस्त झाला होता. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. कारण काल ना माझ्या मुलाचा बर्थडे होता, त्या माझ्या मुलाच्या बर्थडेला मी हाच केक केला होता. माझ्या दोन्ही मुलांना खूप हा केक आवडतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप मस्त लागतो. आणि बघा किती सहज निघाला आहे, थोडाही पातेल्याला वगैरे चिटकला नाहीये, तुम्ही बघू शकता. तेल व्यवस्थित लावलं ना पातेल्याला तर केक आपला चिटकणार नाही. तुम्ही पण ही पद्धत नक्की वापरून बघा. आता हे बटर पेपर आपण काढून घेऊया. कलर बघू शकता मस्त आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट केक झाला आहे. असा कडक कडक वगैरे नाही झालेला आहे, खूप सॉफ्ट आणि फ्लफी झालेला आहे, बघू शकता. आणि खायला पण खरंच खूप मस्त झालेला आहे. आता तुम्हाला मी थोडंसं कट करून पण दाखवते. आता माझे मुलं इतकं गडबड करत होते खाण्यासाठी, पण पण झाला, पण थोडासा वेळ लागला, पण झाला लगेच, पण आणि लगेच संपला सुद्धा. खूप कमी प्रमाणात केला होता, नेक्स्ट टाइम जास्त प्रमाणात करेल. हे बघू शकता, खरंच खूप मस्त झाला होता. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि Pratibha kitchenला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.